नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 3 दिवसीय मोहरणा महोत्सवाचे आयोजन, 25 ते 27 डिसेंबरपर्यंत भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी. ग्रामपंचायत मोहरणा तसेच ग्रामवासी जनतेच्या सहकार्याने यंदाही 3 दिवसीय मोहरणा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून बुधवार दिनांक 25 डिसेंबर ते शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024 पर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात शालेय विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा, सामाजिक, धार्मिक कार्यक्रमांसह महिला मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता मोहरणा महोत्सवाचे उद्घाटन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या हस्ते खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार रामदास मसराम आरमोरी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई, जिल्हा परिषद भंडाराचे माजी अध्यक्ष रमेश डोंगरे तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर रात्री 9 वाजता हिरालाल पेंटर यांच्या साडीचा हिरा मानाचा तुरा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी शालेय विद्यार्थ्यांचे विविध स्पर्धा व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले असून मान्यवरांचे मार्गदर्शन लाभणार आहेत. तर रात्री 9 वाजता संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेले सत्यपाल महाराज यांचे शिष्य, सप्तखंजरी वादक, राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण महाराज रामपाल थारकळ यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता महिला मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून रात्री 9 वाजता गावातील महिला, पुरुष व मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या 3 दिवसीय मोहरणा महोत्सवासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन ग्रामपंचायत कार्यालय मोहरणा यांच्या वतीने करण्यात आले आहे.